हा? इतकं याला केलं की घंटा झालं की लाईक करून सबस्क्राईब नाही.
आरतीताई नमस्कार, स्वागत आहे. सीमाताई स्वागत आहे. स्वामी भक्त, श्री स्वामी समर्थ, जय श्रीराम. सीमा ननंदबाई नमस्कार म्हणतात. आरतीताई ननंदबाईला नमस्कार म्हणतात. श्री स्वामी समर्थ. आरतीताई, जेवण झालं का? सीमाताई. सीमाताई, शेंबडाची चटणी. तुमचं आमचं नाता जेवण झाल्यामुळंच, जेवण झाल्यामुळंच.
दादा गोल गोल फिरत आहे. आता पण फिरायले का ताई? सीमाताई, आता पण फिरत आहे का? आता फिरत नाही बघा. आता वायफायवर टाकलं. अहो कुठून? धन्यवाद. महादेव दादा, जेवण झालं का? स्वामी दादा, शेंबडा चटणी. सीमाताई, अहो कुठून? आता नाही दादा. हा, ओके ओके ताई. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हर हर महादेव. प्रणव दाजी नमस्कार, स्वागत आहे. ओके ओके, शेंबडाची चटणी. दाजी स्वागत आहे, नमस्कार. माने साहेब म्हणतात धन्यवाद. चटणी दादा, आम्ही पृथ्वीवर आहे. <laughs> आम्हाला वाटलं आकाशात विमानात बसलेले आहेत काय. <laughs> चटणी दादा, तुमचं जेवण झालं का? चटणी दादा, दाजी खूप खूप धन्यवाद. समीक्षा दीदी, माने दादा नमस्कार, स्वागत आहे ताई. समीक्षा ताई, खूप खूप स्वागत आहे. शिवाताई, आम्ही जमिनीवरून. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. जेवण केलं आहे म्हणतात चटणी. सीमाताई नमस्कार म्हणतात. समीक्षाताई, दाजी नमस्कार, सपोर्टिंग धन्यवाद. समीक्षाताई, अहो कुठून? भीमसैनिक ताई, दादा जेवण झालं का? हो ताई, झालं जेवण. आपलं झालं का? दाजी खूप खूप धन्यवाद. सायना दादा धन्यवाद. समीक्षाताई नमस्कार म्हणतात. सीमाताई, शिलाताई सपोर्टिंग धन्यवाद. दाजी धन्यवाद. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती. तुमचं लाईव्ह अंकुश येत नाही का? नाही हो, येत नाहीत ते. कधीतरी आले तर येतात, नाही तर मग येत नाहीत.
मी घरातून आहे चटणी दादा. दाजी धन्यवाद. शिलाताई धन्यवाद. साईनाथ दादा धन्यवाद. सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. ओम नम शिवाय. Mane साहेब, आमचं जेवण चालू आहे. ओके ओके दाजी, जेवण करा, सावकाश जेवण करा. चटणी दादा, मी आता सध्या जेवणाच्या ताटावरून आहे. महादेव दादा, अहो कुठून? महादेव दादा धन्यवाद, स्वागत आहे आपलं. दादा, मला जॉईन करायला सांगा ना हो तुमच्या पाहुण्याला. सर्वांनी भीमसैनिक फॅमिली आयडीला सपोर्ट करा, जॉईन करा. Mane साहेब या जेवायला. हो दाजी, जेवण करा. माझं जेवण झालं बघा. शैलाताईला नमस्कार सांगा. शेंबडाची चटणी सीमाताई घेऊन येऊ का चटणी? <laughs> दाजी धन्यवाद. साईनाथ धन्यवाद. दाजी खूप खूप धन्यवाद. महादेव दादा धन्यवाद. सर्वांचे मनापासून स्वागत. जय हनुमान. नाव घेऊ नका. अहो तुमचं नाव नाही हो, महादेव मांडीची आयडी आली होती ना. हर हर महादेव. शिलाताई धन्यवाद. दाजी धन्यवाद. स्वामी भक्त धन्यवाद. साईदादा धन्यवाद. चला, सर्वांनी सपोर्ट करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा.
सर्व ताईदादांचे खूप खूप आभार. सीमाताई, दाजी, चटणी, साईनाथ. लाईक करा, कमेंट करा. नारायण विश्वनाथ ब्रह्मदेव, धन्यवाद. स्वागत आहे. ब्रह्मदेवाचं स्वागत आहे लाईव्हवरती. Welcome, welcome, धन्यवाद. 6 लाईक केले आहे लातूरच्या वाघाने. शेतकरी अण्णा, स्वागत आहे, धन्यवाद. आज वाघाचे 25 व्हिडिओ पाहिले बघा. मला माहिती आहे नाव. समीक्षाताई, समीक्षाताईला नाव माहिती आहे. सीमाताई धन्यवाद. समीक्षाताई धन्यवाद. दाजी धन्यवाद. ब्रह्मदेव दाजी धन्यवाद. ब्रह्मदेव, ब्रह्मदेव, ब्रह्मा विष्णू महेश. दाजींचे खूप खूप धन्यवाद. जय श्री राम, जय श्री राम. परी, लाईक डन. धन्यवाद, धन्यवाद परी दीदी. नारायण विश्वनाथ ब्रह्मदेव, आ ई अ आ ई ई. धन्यवाद. राम राम आणि शुभरात्री. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवर. दीप्तीताई धन्यवाद. अ आ ई ई. बाराखडी. खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे. जय श्रीराम. दाजी धन्यवाद. स्नेहलताई धन्यवाद. प्रणव दाजी धन्यवाद. ओम नमः शिवाय. सीमाताई खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद.
सर्व ताईदादांचे धन्यवाद. बसप्पा बारा भानगडे उ अ आ इ ई उ ऊ. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. सीमाताई धन्यवाद. अ आ इ उ. मनीषा like done. Manisha ताई स्वागत आहे. परिताई स्वागत आहे. समीक्षा दिदी स्वागत आहे. सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वामी भक्त. जय श्रीराम. सर्व ताईदादांचे दाजींचे स्वागत आहे लाईव्हवर. सीमाताईचे स्वागत आहे. समीक्षाताई धन्यवाद. लातूरचा वाघ धन्यवाद. शेतकरी यांना धन्यवाद. बाकी काय चालू आहे अजून? सीमाताई. ओम नमो गुरुदेवा. जय गुरुदेव दत्त.
गेले कोणी नाही का बघत बसले? हा?
घेतलेलं. हर हर महादेव. धन्यवाद सर्वांचे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद ताई. ताई, जेवण झालं की नाही अजून? समीक्षा ताई, जेवण वगैरे झालं की नाही? जय श्रीराम, जय श्रीराम. झालं जेवण दादा. ओके ताई. आता हा उद्या निवांत, उद्या ऑफ असेल ना? Sunday off. Mangalmurti Morya, Ganpati Bappa Morya. Thank you, thank you, thank you सर्वांना. श्री स्वामी समर्थ. ओम नमो शिवाय.
सीमाताई धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मोरया मोरया, गणपती बाप्पा मोरया.
सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं. ख्वाबों में सजाया तुमको, यादों में छुपाया तुमको, मिलोगे हमें जानम कहीं ना कहीं. सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं,
करते नाही मला माहिती.
ये दिल बेकरार करके नहीं.
तुम हो जैसे महका सा चमन.